थांबत तिथं तेव्हा मी आली.
हाय
म्हातारी म्हणली मी जाती भाकरी करायला. आता म्हातारी का भाकरी कराय
पप्पा, तुम्ही माझं वीस रुपये नेलता.
आलं की माग परत म्हणल्या जाती मी.
हाय हॅलो नमस्कार, मी kajal तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर थंबनेलवरून टायटलवरून तुम्हाला लक्षात आलं असेल. पहिल्यांदा तर सॉरी म्हणते की भरपूर दिवस ब्लॉग नाही आला. एकतर तिकडं निघतं इकडं शिफ्ट झालो, घरातली कामं होती. नंतर ना दिवाळीचं सण, त्यामध्ये पण काही ब्लॉग शूट केले काही नाही केले. आणि नंतर नव्हते आमच्या घरी जागरण, त्यामुळे त्याची पण तयारी सुरू होती, त्यामुळे ब्लॉग शूट करणं काही झालं नाही. तर फायनली तो दिवस उजडला होता आणि सकाळ धरणं आमचा हात म्हणजे दोन तीन दिवस आधीच काम सुरू होतं, पण त्या दिवशी जास्तच लोड होता कामाचा. तर इकडे चालली होती सकाळ सकाळी तयारी. तर तिथे भाकरी करतात ते माझ्या चुलत सासूबाई आणि भाजतात चुलत सासूबाई आणि थापतात त्या सख्या सासूबाई आहेत, म्हणजे माझ्या सासूबाई आहेत. तर पोरांचं इकडं नुसतं उड्या मारायचं चाललं होतं, आमचं चाललं होतं चहा वगैरे बनवून द्यायचं, असं झालं होतं. कामं भरपूर होती आणि करायला जास्त कोणी नव्हतं. तर पोरांनी सगळा फोकस आमच्या सासूबाईवरती मारला होता आणि सासूबाईंचे डोळेवरती झाले होते की कॅमेरा माझ्याकडे का घेऊन येतात. तर त्यांना मी सांगितलं होतं पुढे घेऊन जावा, पण पुढं जायची काही कोणाची हिंमत होत नव्हती. आता मी तर मोकळी असते तर मी घेऊन गेले असते, एवढं काय त्यात लाजायचं नाही आपण. आणि असं झालं होतं ना, ब्लॉग शूट करायला सांगितलं ज्यांना त्यांनी काही व्यवस्थित ब्लॉग घेतलंच नव्हतं. या जे मेन मुद्दा होता ते सगळं सोडून दिलं, बाकी सगळं काय घेऊन टाकलं होतं. तर चला असू द्या, जे काय आहे तेच तरी तुमच्याजवळ शेअर करते. इकडं मटण वगैरे बनवायचं चाललं होतं, म्हणजे देवाला कापून वगैरे आणलं आणि शिजवायचं काम सुरू होतं. आम्हाला उशीर झाला होता, नंतर भाकरी करायला बसले होते सगळेजण. आणि मी श्रेयसला शूट घ्यायला लावलं होतं, पण त्याचा पप्पा असल्यामुळे तो काय मोबाईल घेऊन पुढं जात नव्हता, तो लय भीतो त्याच्या पप्पाला. तर असंच चला, तर आचारी बनला होता माझा नवरा आणि काय कालवण बनवलं होतं वा. तर चला इकडे चाललं होतं भांडी वगैरे घासायची. आज जाऊबा येत आहे माझ्या. आता पुढे तर तुम्हाला सगळं बघायला भेटणार आहे. आतमध्ये फट दिसणं आवाज आला असेल, तुम्हाला वाटलं असेल फटाकडा असेल, पण नाही, तो होता फुगा. आणि आहे ते सख्खे चुलत जाऊबाई आहेत. <laughs> त्याने व्हिडिओ सुरू केला असं समजल्यानंतर त्यांचे रिॲक्शन काय असे होते. आणि माझ्या इकडे चहा बनवायचं चाललं होतं पाहुण्यांना. तसं तर आमच्या घरात कोणाला व्हिडिओमध्ये यायला आवडत नाही, पण आज सगळे आलेत, न कळत आलेत, तर त्याला सगळ्यांची तुम्हाला ओळख करून देते. पहिल्यांदा सुरुवात करते, हा आहे ना जो पुढे येतो तो माझ्या जाऊबाईचा मुलगा आहे आणि एक मुलगी आहे गुलाबी ड्रेसवाले, ते पुढे दाखवेल मी तुम्हाला. ते गुलाबी शर्टवाले आहे ते माझे चुलत सासरे आहेत. ह्यांना तर तुम्ही ओळखताच, जे पळी घेऊन बसले ते माझे मिस्टर. ते पलीकडे बसले त्यांचे मामा, नंतर न दुसरे मामा म्हणजे आत्याचा नवरा आणि ते मामा असे होते, सगळे घरातलेच होते. आणि आज ना तुम्हाला माणसांसोबत आम्ही जे माळाला राहतो ना ते माळ रान सगळं बघायला भेटणार आहे. पोरांनी शूटिंगच असं केलं आहे ना, सगळं दाखवलं, म्हणजे घरदार सगळं होमटूर पण देऊन टाकलं आहे. सगळ्या गोष्टी तुम्हाला ह्याच ब्लॉगमध्ये बघायला भेटतील.
तर अर्धी ओळख करून द्यायची राहिली होती. तर खॉटवर बसलेत ना ते यांचे मामा आहेत, म्हणजे सासूबाईंचा भाऊ, आणि आहेत ते मिस्टरांच्या आत्यांचे मिस्टर आहेत, म्हणजे मामा, दोन्ही मामाच आहेत त्यांचे. आणि आता पुढून जे येतात ना ते माझे सासरे आहेत. अजून जे काय आहेत ना ते तुम्हाला बघायला पुढे भेटतीलच. पहिल्यांदा हे लावलं आहे शूट, कारण जे पुढं आहे ना ते सगळं गिचमिट कालं आहे आणि त्यामध्ये काय मी व्हॉइस ओव्हर वगैरे करेन असं काही माहिती नाही आहे, कारण इथं कामं सुरू होती त्यामुळं गाणी वगैरे लावली होती. नंतर कोटमा वगैरे पुसताना गाणी बंद होती ना, त्यामुळे व्हॉइस ओव्हर करणार नाही आहे मी. त्यामुळे म्हणलं चला इथे तर तुमच्या सगळ्यांची ओळख करून देऊया. आणि ना सकाळचे आम्ही सगळे कामं आवरलेले, कपडे धुणं, भांडी घासणं, घर आवरणं, तरी पण नंतर ना जे काम पडायचं होतं ना ते पडलं होतं. आणि रात्री काही जेवणाचं वगैरे शूट घेतलं नव्हतं, कोण घेणार ना. नंतर ना मोबाईल कुठं आहे हे पण माहिती नव्हतं आम्हाला. आम्हाला जेवायलाच पाक अकरा वाजल्या होत्या आणि खायला तर काही पोट भरून भेटलं नाही. तर बघा या चुलत जावच्या मुलं आहेत ह्या दोघी, अजूनही काही जी पुढे तुम्हाला बघायला भेटेल. आणि ह्या ब्लॉगमध्ये फक्त तुम्हाला माझी नणंदबाई बघायला भेटणार नाहीत, कारण त्या आल्या नव्हत्या. त्यांना प्रॉब्लेम असल्यामुळे ते काय आल्या नाहीत. दुसऱ्या दिवशी आल्या होत्या, पण दुसऱ्या दिवशी पण आम्ही एवढे मग्न झालो होतो, सगळी पाहुणे रावळी होती ना, त्यामुळं काय ते शूट काय घेतलं नव्हतं या. तर बघा आज तुम्हाला सगळा परिसर, सगळ्यांची घरं बघायला भेटतील, म्हणजे सासूबाईंचं, माझ्या जाऊबाईंचं, सगळं काय. म्हणजे जाऊबाईंच्या घरात स्पीकर लावला होता, त्यांच्याच मुलाने ते शूट घेतलं होतं, पण ते मी कट करून टाकलं, कारण त्याने सगळं पायच दाखवलं होतं या, त्यामुळे म्हटलं ते नको घ्यायला. आणि इकडं विहीर वगैरे आहे, ते तुम्ही काय बघितलंच आहे ब्लॉगमध्ये, ते तुम्हाला दाखवायची गरज नाही, पण जे काही नवीन सबस्क्रायबर असतील ना त्यांच्यासाठी. तर बघा इथं आहे विहीर आणि कॅनलला पाणी असल्यामुळे त्याला भरपूर पाणी होतं, पण आता ना भिजवण चालू आहे त्यामुळं थोडंसं पाणी खाली गेलं आहे. आणि आहे परिसर, इकडं आहे ती वावर आहे, झाडं दिसते तर तिकडं. आणि आमचे असे सरळ लाईनीनं घरं आहेत. आमचं शेड, नंतर जाऊबाईंचं, नंतर सासूबाईचं, आणि असं आहे माळाचा सगळा परिसर. आम्हाला त्या दिवशी कामाचा इतका लोड झाला होता, आम्ही दोघी होतो या, बाकी जास्त हे सगळे होते ते फक्त भाकरी करायला बसलेले, बाकी घरातलं काय असेल ना ते फक्त आम्हाला करायला लागायचं. अक्षरशः कमरेनं साथ सोडली होती. आणि हे बघा तुम्हाला तर माहीतच असेल, राणीताई पण आली होती या. आणि हे सगळं पुढचे व्हिडिओ सगळं तिनं शूट घेतलं होतं या, माझ्याकडे काही जास्त फोन नव्हता या. आणि बड्डेला पण ती आलेली, ते बड्डेचा ब्लॉग आहे ते नंतर तुम्हाला दाखवल मी.
अहंकारा पलाले वारो मल्हारी येतो सातारा, खंडेराव येतो सातारा, शिलवंत वाणी शिलवंत वाणी संगे म्हाळसा सुंदरा, लाल देवाला छत्री सोन्याची, देवाला छत्री सोन्याची, या देवाची आरती या देवाची आरती पूजा होती मालूची, धूप दीप मल्हारी हार केले पाप नाथ पाप नाचू वाग्या मुरळी नाचू.
पूजेसाठी सासूबाई आणि सासरे बसले होते, त्यांचा मान होता. तर हे बघा पिवळ्या शर्टवाले माझे दीर आहेत आणि ती साडी घातलेली मोरपंखी ती माझे जाऊबाई आहेत. जसं काही तुम्ही मी पुण्याला गेल्यानंतरच्या ब्लॉगमध्ये तुम्ही बघितलंच असेल. तर आता आम्ही दोघं आधी हे यांनी पाया पडल्यानंतर आम्ही पडलो. माझ्या तर भाकरी करायच्या चालल्या होत्या, ह्या घरातलं बघत होते आणि मी भाकरीवरती बसले होते, कारण भाकरी करायला कोणी जास्त आलं नव्हतं. आणि नंतर तर भाकऱ्याच कमी पडल्या, आम्ही तर भाकरी बनवत बनवत माणसासने जेवण वगैरे वाढलं होतं. आणि ही दोन त्यांची मुलं आहेत, पलीकडचा मुलगा जो खांबाला धरून उभा राहिला तो, आणि छोटं म्हणजे गुलाबी ड्रेसवाली ती त्यांची मुलगी आहे. आणि सोनू तर तुम्हाला जास्त ब्लॉगमध्ये कुठं दिसली नसेल, राणीताईसोबत आहे ना तेवढ्याच ब्लॉगमध्ये.
ह्याला गेली ती.
श्रेयसच्या दोन ताटल्या देऊ.
नाही केलं. हो हो.
भाकरी करणाऱ्या बायका घेऊ का?
जा की तू पळा पळा. जा मम्मी, मम्मी गेली, जा जा पटकन पाया पड. मामी हिला की.
मग ते आवाज कमी करा की, हॅपिंग मारते
जा की तिकडे टाक जा.
दीदी, दीदी.
ते भंडार
आम्हाला कुठं सांगितलं तुम्ही कुठं येता येता का तुम्ही?
नाही लावला.
सांगतच नाही तर बळं कोण येईल का? तर बरं बरं तसं म्हणजे
जर पडली तर.
तर इथे लंगीर तोडायचं कार्यक्रम सुरू होता या आणि अक्षरशः आम्हाला साडी बदलायला किंवा डोकं विचारायला पण वेळ भेटला नव्हता या. जसं आम्ही पहिल्या अवतारात होतो ना तसं शेवटपर्यंत आम्ही त्याच अवतारात होतो. नियोजन तर लय भारी केलेलं की चांगल्या साडी नेसायची, असं करायचं तसं करायचं, पण अक्षरशः डोकं विचारायला पण टाईम भेटला नव्हता. तो दिवस आठवणीत राहण्यासारखा होता. दोन दिवस आधी तयारी केली होती की हे करीन ते करीन, पण विचार केला काय तसं काही झालं नाही आहे. असू द्यात. तर चला घ्या पुढचा ब्लॉग बघून. आता मी ह्या ब्लॉग इथेच एंड करते, पुढे काय व्हॉइस देत नाही आहे.
ते लागतं.
कुठं कुठं बारका त्याच्या माग आहे.
मोबाईल नेला मी, मोबाईल घरी ठेवून आलो.
गेला कुठं? मामा, सोन्या मामा. कुठं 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 थांब, कुठं थांब, उचल.
असं पाय करायचं, असं लांब लांब पाय करा. मी सांगतो ते ऐकायचं तेवढं. तो तुम्ही जे खाली तोडता का नाही तो लंगर नाही, मी सांगतोय तेच ऐकायचं. मी काय सांगतो ऐका. तुम्ही जी प- खाली लंगर तोडता का नाही तो लंगर नाही, असा वर उचलायचा, तसं नाही उचलायचा. मी सांगतो ते ऐका.
मला तर व्हिडिओ काढताय आ माझे घाण झाले ना माझी पॅन्ट तर बघ.
ताटोबा राहावा की ताटोबा राहावा थोडं. मी सदानंदाचा येळकोट म्हणलं, असं धरलंय ना, असं खाली मारायचं.
काक्या सांग की बहिणीला
काय करायचं? खाली मारायचं.
वर नाही, खाली.
मी सदानंदाचा येळकोट म्हणल्यानंतर खाली मारायचं, अंगा ओढून घ्यायचं नाही किंवा खाली मारताना असं वाकायचं नाही.
काढायचीच नाही बघ.
असं ताट उभं राहिला ना, असं त्या लाकडावर धपका द्यायचा. काय करायचं? हा, मी सदानंदाचा येळकोट म्हणल्यानंतर वर उचलाय ना, इथंच खाली असं मारायचं, तिथले ते वाकायचं नाही किंवा अंगा ओढून घ्यायचं नाही.
वर वर उचलायचा नाही. जाग्यावर जाग्यावर खाली.
हा.
हाय तर दोघं इथं कशाला उभं केलं तुम्ही?
पोरांनो इकडे या लांब.
हे सोनू इकडे ये. लागतं ते.
मारलं धप्प केलं भैया.
मलुरायाचे नाम मलारी गोड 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 रे, देवरायाचे नाम बाहू गोड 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 रे.
सोनू गाडी पडल. ए सोना गाडी पडल.
आणि मलुरायाचे नाव बहु बोल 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 रे, आणि लयाचे नाव बहु बोल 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 रे.
चौक मोत्याने भरीला,
चवक मोत्यानं भरीला,
त्यावर भांडार उधळीला.
त्यावर भंडारा उधळीला.
ए मलुरायाचे नाम मलारी गोड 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 रे, देवरायाचे नाम बाहू गोड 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 रे.
माझ्या
आणि मलुरायाचे नाव बहु बोल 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 रे, आणि देवरायाचे नाव बहु बोल बोल बोल.
इकडे इकडे बघाय. लंगर सत्वाचा लावेला,
लंगीर सत्वाचा लावीला,
लंगर सत्वाचा लावेला,
लंगीर सत्वाचा लावीला,
त्यावर भांडार उधळीला.
त्यावर भंडारा उधळीला.
ए मलुरायाचे नाम मलारी गोड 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 रे, देवरायाचे नाम बाहू गोड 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 रे.
आणि मलुरायाचे नाव बहु बोल बोल बोल.
सदानंदाचा एळकोट हे.
इकडं इकडं परत.
हम्म. मग काय का?
भैया.